काय असेल कार्यक्रम परिचय?
नमस्कार, माझं नाव मैत्रेयी कांबळे. मी दलित Indian Chamber of Commerce and इंडस्ट्रीजच्या dicky next gen या व्हर्टिकलची नॅशनल कन्व्हिनर आहे. अ, आज या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद भरवली आहे. आदी संस्कृती महोत्सव दोन हजार पंचवीस हा आमचा एक अ, पहिलाच असा अ, प्रयोग आहे, ज्याच्यामध्ये युनिव्हर्सल ट्राईब्स आणि डिक्की अ, हे सोबत येऊन पार्टनर करून हा एक इव्हेंट ऑर्गनाईज करतो आहोत, ज्याच्यात अ, दोनशेहून अधिक स्टॉल्स हे ट्रायबल आर्टिसन्सचे असणार आहेत. ट्रायबल उद्योजक, ट्रायबल स्टार्टअप्स यांच्यासाठीचा हा प्लॅटफॉर्म असेल. एक मार्केट ॲक्सेस या सगळ्या उद्योजकांना आणि या आर्टिसन्सना उपलब्ध इथे होणार आहे. याचबरोबर वेगवेगळी सत्र, ज्याच्यामध्ये उद्योजकता विकास, गव्हर्मेंट सपोर्ट स्कीम्स किंवा अनेक प्रकारचे जे ट्रायबल वेलफेअरसाठी काम करणारी डिपार्टमेंट्स आहेत शासनाची, तर या सगळ्यांचाच अ, वेगवेगळी सत्र आम्ही इथे ऑर्गनाईज करणार आहोत. पाच दिवस, तेरा मे ते सतरा मे हा इव्हेंट होणार आहे Ganesh Kala Krida Manch, Pune येथे. अ, तर तुम्ही सगळे नक्की या आणि आम्हाला सपोर्ट करा.
काय असेल काय फेस्टिवल कार्यक्रम काय असेल?
अ, वेगवेगळ्या प्रकारचे सत्र असतील. एक लाईव्ह पॉडकास्ट आहे, ज्याच्यात एक ट्रायबल आंत्रप्रिनर जर्नी आपण घेणार आहोत. त्याच्यानंतर अ, उद्योजकता विकासवर National S C S T hub बरोबर आपण काही इव्हेंट करतो आहोत, अ, ज्याच्यात एक चॅट विथ सी ए नावाचा एक आपण स्पेशल इव्हेंट करतोय, ज्याच्यात एका सी ए बरोबर अ, वेगवेगळ्या फायनान्शियल आस्पेक्ट्सना एक आंत्रप्रेनर म्हणून मी कसं बघितलं पाहिजे, एक नवीन उद्योजक किंवा मला उद्योजक होऊ इच्छित आहे तर अशा लोकांसाठी काय संधी उपलब्ध आहेत, यावर काही सेशन्स असतील. अ, एक स्टार्टअप्सचं मीट आपण ऑर्गनाईज करतो आहोत, ज्याच्यामध्ये वेगवेगळे ट्राईब्स जे वेगळा व्यवसायही करत आहेत पण स्टार्टअप्स आहेत, तर अशांसाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध असेल नेटवर्किंगसाठी. आणि या व्यतिरिक्त अ, अजूनही वेगवेगळे मंत्री जसे येतील त्यांच्याबरोबर काही स्पेशल सेशन्स आपण त्याला करतो आहोत.
मोस्ट ऑफ लोक फूडसाठी आणि परफॉर्म बघायसाठी येतात.
येस.
ते कधी असणार आहे?
फूड फेस्टिवल हे थ्रू आउट असेल. अ, दहा ते नऊ अ, सगळ्या दिवसांमध्ये फूड फेस्टिवल उपलब्ध असेल. परफॉर्मन्स जे आहेत ते दोन दिवस असणार आहेत. तेरा तारखेला संध्याकाळी पाच नंतर डान्स परफॉर्मन्सेस आहेत ट्रायबल आणि सतरा तारखेला संध्याकाळी अगेन पाच वाजता एक फॅशन शो आपण करणार आहोत. तर ह्या दोन गोष्टीही अ, नमूद कराव्या.